नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa news portal मध्ये आपलं स्वागत. करमाळा नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू आहे आणि या निवडणुकीमध्ये सध्या रंग भरू लागलेले आहे. या निवडणुकीमध्ये भाज महायुतीतीलच दोन जे घटक पक्ष आहेत ते म्हणजे भाजप आणि शिवसेना यांच्यात ही नगराध्यक्षपदासाठी प्रमुख लढत होत आहे. खाली राष्ट्रवादीचे देखील उमेदवार रिंगणात आहेत, तर दुसरीकडं सावंत गट शहर विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक रिंगणात उतरलेला आहे. या सर्व स्थितीत आमदार नारायण आबा पाटील आणि मोहिते पाटील हे मात्र अजूनही कुठे दिसलेले नाहीत. त्यांचा नाव उल्लेख सुद्धा साधा कुठल्या गटाकडून, कुठल्या पार्टीकडून किंवा कुठल्या पक्षाकडून केलेला नाही. त्यामुळे नेमकं ह्या दोघांच्या मनात नेमकं काय आहे असा प्रश्न सर्वसामान्य मतदारांना पडलेला आहे आणि त्याबाबत करमाळा तालु शहरातील राजकारणात चर्चा केली जात आहे. कारण एकेकाळी सोलापूर जिल्ह्यावरती मोहिते पाटील यांचं वर्चस्व होतं. करमाळा तालुक्यात नारायण पाटील यांचं वर्चस्व आहे. त्यांचा एक प्रमुख गट करमाळा तालुक्याच्या राजकारणात सक्रिय आहे. ते सध्या स्वतः आमदार आहेत, मात्र नगरपालिकेच्या निवडणुकीत मात्र ते कुठेही दिसत नाहीत. नेमकं ते का दिसत नाहीयेत याबाबत सध्या वेगवेगळे प्रश्न केले जात आहेत. विधानसभा निवडणुकीत करमाळा शहरातील सावंत गट असेल किंवा जगताप गट असेल हे नारायण आबा पाटील यांच्या बरोबर होते. लोकसभा निवडणुकीत देखील मोहिते पाटील यांना विजयी करण्यात जगताप आणि सावंत यांचा खूप मोठा वाटा आहे आणि नगरपालिकेच्या निवडणुकीत मात्र हे दोन्हीही गट एकमेकाच्या विरोधात उभे आहेत. दुसरीकडं भाजपचा उमेदवार येथे नगराध्यक्ष पदासाठी निवडणुकीत आहे, त्यांचा पूर्ण पॅनेल इथे आहे आणि अशा स्थितीत पाटील आणि मोहिते पाटील यांचा मात्र या निवडणुकीच्या निमित्ताने कुठेही नामोल्लेख होताना दिसत नाही. नेमकं हे जाणून बुजून केलं जात आहे की मोहिते पाटील आणि आमदार नारायण आबा पाटील यांच्या मनात नेमकं काही वेगळं आहे का याबाबत तर्कवितर्क लावले जात आहेत. निवडणूक निकालानंतर तर हे चित्र स्पष्ट होईलच, मात्र सध्या तरी त्यांची अजूनही उघडपणे कुठेही भूमिका नाही. त्यांचे काही कार्यकर्ते म्हणजे पडद्यामागून जे त्यांचे सूत्रधार आहेत ते मात्र इथं बारकाईने लक्ष देत आहेत या निवडणुकीच्या निमित्ताने आणि त्यांचा नेमका कल कोणाकडे आहे हे मात्र अजूनही स्पष्ट झालेलं नाही. त्यांचे काही कार्यकर्ते खूप सूक्ष्मपणे इथे लक्ष घालून काम पाहत आहेत, मात्र हे कुणाच्या बाजूनं लक्ष घालत आहेत हे मात्र अजून स्पष्ट झालेलं नाही. हे सुद्धा चित्र स्पष्ट होऊ शकतं कारण त्याला थोडा कालावधी जाईल आणि राजकीय घडामोडी देखील खूप घडताना दिसत आहेत.
भाजपनं तर ही निवडणूक प्रतिष्ठेची केली आहे. जगताप यांचा देखील जोरदार प्रचार सुरू आहे, सावंत यांचा देखील प्रचार सुरू आहे आणि अशा स्थितीत शेवटच्या क्षणी महायुतीतील राष्ट्रवादी आणि भाजप यांच्या जागा वाटपाचा मेळ झाला नाही आणि त्यामुळं त्यांनी त्यांच्यात नगरसेवक पदासाठी उमेदवारांचा तिढा न सुटल्याने स्वतंत्र असे आठ उमेदवार माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली निवडणुकीत उभा राहिलेले आहेत. दुसरीकडे बागल गटाच्या माध्यमातून अनेक नगरसेवक आहेत. गणेश चिवटे भाजपचे जिल्हा सरचिटणीस यांच्या माध्यमातून देखील अनेक नगरसेवक आहेत. सावंत गट पूर्ण ताकदीनं या निवडणुकीत उतरलेला आहे. ठाकरे यांची शिवसेना आहे, त्यांचे देखील पदाधिकारी सावंत गटाच्या माध्यमातून या निवडणुकीत उतरलेले आहेत. निवडणुकीत शेवटच्या क्षणी म्हणजे अर्ज मागे घेण्याच्या दिवशी उमेदवारी न मिळाल्याने एक कांबळे असतील किंवा माने यांनी बंडखोरी करत राष्ट्रवादीकडे गेले, ते पुरस्कृत म्हणून या निवडणुकीत उभे आहेत. अशा स्थितीत पाटील आणि मोहिते पाटील यांचं मात्र या निवडणुकीत कुठेही नामोल्लेख होताना दिसत नाही. याला आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचं काही जण कारण सांगत आहेत. कारखाना जर चालवायचा असेल तर त्यांनी या निवडणुकीत म्हणजे येणाऱ्या काळात त्यांच्यातील काही संचालक हे भाजपकडे जाणार आहेत, त्यामुळे इथे कुठलाही दगाफटका होऊ नये अशी एक भीती असल्याची सध्या करमाळा तालुक्याच्या राजकारणात चर्चा आहे. दुसरीकडे मोहिते पाटील यांचं जिल्ह्यात नेतृत्व आहे, मात्र करमाळ्यात का नाही याबाबत देखील प्रश्न केले जात आहेत. यामधील खरं कारण काय आहे ते मात्र अजूनही समजलेलं नाही आणि याबाबत पाटील गट किंवा मोहिते पाटील गट यांच्याकडून काय खुलासा केला जाणार का, आपण कोणाला पाठिंबा देत आहोत, आपण या निवडणुकीत काय करणार आहोत याबाबत ते कधी काय स्पष्टपणे सांगतील का हे पाहावं लागणार आहे. मात्र सध्याच्या स्थितीत यांच्या भूमिकेवरून प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहेत आणि नेमकं त्यांच्या मनात वेगळं काहीतरी चाललं आहे का याबाबत देखील शंका करमाळा तालुक्याच्या राजकारणात उपस्थित केल्या आहेत. येणाऱ्या काळात यांचा कसा परिणाम होईल हे देखील पाहावं लागणार आहे. मात्र ही कार्यकर्त्यांची निवडणूक समजली जाते, मात्र कार्यकर्त्यांना जर बळ द्यायचं नसेल तर मग नेत्यांचा उपयोग काय असा देखील प्रश्न सोशल मीडियाच्या माध्यमातून केला जात आहे. अशा स्थितीत मोहिते पाटील आणि आमदार नारायण आबा पाटील हे काय वेगळी खेळी खेळतील का हे पाहावं लागणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी KaySangtaa YouTube channel पहा. धन्यवाद.